हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत एक नवीन रेसिपी, त्याचं नाव आहे पनीर मटर मसाला. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, झटपट बनवून तयार होते. अगदी कमीत कमी साहित्य वापरून आपण पनीर मटर मसाला इथे बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम मी मार्केटमधून आणलेले आहेत मटर. तर पनीर मटर बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत मटर. तर मी आता मटर इथे सोलून घेत आहे. मटर अगदी फ्रेश आहेत. तर तुम्हाला जेवढे मटर हवे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही मटर इथे सोलून घ्यायचे. माझे मटर आता इथे सोलून झालेले आहेत. आता करूयात आपण पुढची तयारी. तर पनीर मटर बस मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे लसूण. तर लसूणाच्या इथे मी घेतलेल्या आहे दोन कांड्या. आता लसूणही मी इथे व्यवस्थित सोलून घेणार आहे. ही रेसिपी खायला खूप छान लागते आणि अगदी कमीत कमी मसाले मी या रेसिपीमध्ये वापरणार आहे. त्यानंतर आपण घेऊया आलं. आलं व्यवस्थित आपण त्याची वरची स्किन काढून टाकायची आहे. आलं लसूण टाकलं की आपल्या पनीर मटर मसाल्याला एक छान अशी चव येईल. आता इथे आपण अद्रक व्यवस्थित साफ करून घेतली आहे व पाण्याने धुवून त्याला बारीक कट करून घेऊया. आता आलं मी इथे कट करून घेत आहे. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे दोन मोठे आकाराचे टोमॅटो आणि एक मोठा साईजचा कांदा. कांदा आता मी वरची त्याची साल आहे ती व्यवस्थित शिलून घेणार आहे आणि टोमॅटोचंही जो मागचा भाग आहे तो मी मी काढून टाकणार आहे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, त्यानंतरच आपण याला चिरणार आहोत. कांदा आपण असा बारीक नाही चिरणार, थोडा उभा आपण थोडा जाडसरच चिरून घेणार आहे, कारण की आपल्याला मसाल्यासाठी त्याला थोडं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. टोमॅटो पण थोडा उभा आणि जाडसर आपण चिरून घेऊया. आता कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित चिरून झालेले आहेत. आता आपण त्यानंतर आपण घेतलेलं आहे इथे अद्रक लसूण आणि यामध्ये आपण वापरणार आहोत कोथिंबीरीच्या काड्या. कोथिंबीरीच्या काड्या जर तुम्ही पनीर मटर मसाल्यामध्ये जर टाकला तर याची चव आणखीन वाढेल. तर गॅसवर ठेवली आहे मी कढई. आता कढईत टाकणार आहे तेल. दोन चमचे तेल मी इथे वापरणार आहे. जास्त तेल टाकायचं नाही, आपल्याला नंतरही तेल वापरायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये टाकणार आहोत कांदा. कांदा व्यवस्थित फ्राय झाला की आपण त्यामध्ये टाकणार आहोत अद्रक आणि लसूण. अद्रक आणि लसूण व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कांदा, अद्रक, लसूण व्यवस्थित भाजला की त्यामध्ये टाकणार आहे मी एक मिरची. मी इथे एक मिरची वापरलेली आहे, पण तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण याच्यात टाकूया दहा ते बारा काजू. काजू टाकल्याने एकतर आपल्या पनीर मटर मसाल्याला एक छान चव येईल आणि आपली जी प्युरी जी आहे ती पण एक असं छान टेक्स्चर येईल तिला, त्यामुळे मी टाकलेले आहेत काजू. त्यानंतर आपण टाकूया कोथिंबीरीच्या काड्या. कोथिंबीर नाही टाकायची यामध्ये, कोथिंबीरीच्या काड्याच टाकायच्या आहे. कोथिंबीरीच्या काड्याने एक चांगली चव येईल. आणि त्यानंतर आपण टाकूया आपले कट केलेले टोमॅटो. सात ते आठ मिनटं व्यवस्थित आपण टोमॅटो इथे शिजेपर्यंत आपण व्यवस्थित त्याला हलवत राहायचं आहे. आता इकडे आपला मसाला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होतोय, तोवर मी इकडे कणिक भिजवून घेणार आहे. मध्ये मध्ये मसाला पण आपण हलवत राहायचा आहे, जेणेकरून आपला मसाला खाली लागणार नाही. आता मी घेतलेला आहे पिठाचा डब्बा आणि मी टाकणार आहे यामध्ये गव्हाचं पीठ. मी हे दोन माणसासाठी चपात्या बनवणार आहे, तर त्यानुसार मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण कणिक भिजवून घेणार आहोत. आता आपलं इथे कणिक व्यवस्थित भिजून झालेलं आहे. मी चांगलं पीठ इथे मळून घेतलं आहे सात ते आठ मिनटं, त्यामुळे आपल्या चपात्या एकदम अशा मऊ सूत येतील. आता इकडे मसालाही आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. मसाला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद केला. मसाला आता प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडा वेळ थंड होऊ देऊ. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून याला बारीक वाटण करून घेणार आहोत. मसाला आता आपला व्यवस्थित थंड झालेला आहे. आता मी याला टाकणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. थोडंसं पाणी यामध्ये आपण टाकूया आणि थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला याला वाटण करून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी जर आपण आपल्या मसाल्यामध्ये जर झालं तर ते आपल्याला बराच वेळ आटवावं लागेल आणि यामध्ये आपला टाईमही खूप जाईल.
तर आता आपला मसाला इथे पेस्ट करून तयार आहे. तर गॅसवर ठेवलेली आहे मी कढई. कढईत टाकलेलं आहे तेल. दोन चमचे तेल मी इथे वापरलेलं आहे. त्यानंतर तेलामध्ये टाकलेली आहे मिरची पावडर, हळद आणि त्यानंतर आपल्याला लगेचच वाटलेला मसाला टाकायचा आहे, नाहीतर आपला मिरची पावडर जी आहे ती जळू शकते आणि आपल्या भाजीची चव चांगली लागणार नाही. मसाला चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं प मसाला परतल्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे मटर. मटर छिलल्यानंतर मी त्याला व्यवस्थित धुवून घेतलं, त्यानंतर मसाल्यामध्ये टाकलेलं आहे. आता मी इकडे घेतलेलं आहे पनीर. पनीर व्यवस्थित कट करून घेणार आहे. जास्त बारीक आणि किंवा जास्त मोठेही तुकडे ठेवायचे नाही, मीडियम साईजचे पनीर आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहे. जास्त बारीक जर पनीर कट केले तर ते भाजीमध्ये एकदम गाळा गाळा होऊन जाईल आणि भाजीची चव चांगली लागणार नाही. आता आपला इथे मसाला चांगला भाजलेला आहे आणि आपले मटरही व्यवस्थित शिजलेले आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आपण तुम्हाला जेवढी भाजी थिक पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. मी यामध्ये थोडासा अर्धा ग्लास पाणी हे मसाल्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर मसाल्या भाजीला आपली चांगली उकळी आली आहे. भाजीला चांगली उकळी आली की त्यामध्ये टाकूयात आपण पनीर. आता भाजीवर व्यवस्थित आपण झाकण ठेवणार आहे आणि चार ते पाच मिनटं भाजी शिजू देणार आहे. भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आणि चांगली उकळी पण आलेली आहे. शेवटी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कोथिंबीर कट करून. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कसुरी मेथीही यामध्ये टाकू शकता. आता आपली भाजी इथे तयार झालेली आहे. भाजीचा कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि खायलाही खूप चवदार लागते भाजी. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. माझ्या पद्धतीने मी एकदम कमीत कमी येथे साहित्य वापरलेले आहे. गरम मसाल्याचा मी अजिबात येथे वापर केलेला नाही. गरम मसाल्यामुळे नंतर जळकी लागते, त्यामुळे मी गरम मसाले इथे स्किप केलेले आहे. अतिशय साध्या पद्धतीने आणि तरीही भाजीची खूप छान बाहेर जशी पनीर मटर मसाल्याची भाजी भेटते मार्केटमध्ये तशी भाजी बनवून तयार आहे. आता मी इथे वा लाटून घेत आहे चपात्या. चपाती इथे मी लाटलेली आहे.
पनीर मटर मसाला चपातीबरोबर किंवा गरम गरम फुलके यावर बरोबर तुम्ही खाऊ शकता. गरम गरम फुलके किंवा गरम गरम चपातीबरोबर आपली पनीर मटर मसाल्याची भाजी छान लागते. त्यानंतर सात ते आठ चपात्या मी इथे बनवून तयार करून घेतलेल्या आहे. आता आपण आता प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर पनीर मटर मसाल्याची भाजी मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. व्यवस्थित आपल्या भाजीला थिकनेस आलेला आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. हॉटेलमध्ये जशी भाजी भेटते तशी आपल्या भाजीला थिकनेस आलेला आहे आणि एकदम कमीत कमी मसाले वापरून आपण ती भाजी बनवलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.